वय रे वय ना, लव लव. काय तू बी मजाक करी रास नी काय नाही. हा, नागपंचमी शे ना आज. उठा रे, तुले 8 वाजी ग्यात. पोरे धडाधड धडाधड दूध चढावाले जाई रानात वारुडले. अन तू दखो ते निसा गम्मा गोर पडी रास नी जपी रास. कान जान भाऊ पटू जाणे. माते नी पटत बरं बा अशी तुना वाला. हा. तुन गते पोरे अड्डा का रे म्हणी बाप संसार मा. कस काय उना मना पोटे. मी ती इमानदार नी ती सज्जेवान नी. हा ना वय मम्मी, हा ना. तू का बी इतली बोली राहिनी पण माले जाई राहिनो ना मी बा देव बाप्पाले दूध चढावाले नागोबाले. तू माले कधी बी बोलानी रावस पेडी रास गड्या, माल म्हणून पटस या तुन संगे बोलाना. मन म्हणे आजी चांगली होती, तू कधी लागी अरे नकटी. आखो माले नकटी, नुकटी नी बुच्ची माल बोला ना तू आखो. कितली कमाल करस तू बरं. का रे हो? आगी बेसाई. तुले ते ना ठिशे पलानच पाहिजे राहते, हा. तुझी कशा बी कर जर करा ना बरं आते माले. बाप रे बाप. हा. तू बरं की काय घ्या म्हणतो, घरे घरा पोरे दख तू कितला हुशार करतस, कितला हुशारपणा करतस. तुले काहीच हुशारी नाही शे. सा बोलू द्या नाही बकू द्या माले बस, इतलं माहिती शे तू त्या. जाय वय ती, मन मना नागोबा दूध चढाई तुम्ही वारुळ ना जोगे शे ना, नागोबाबा. हा. आका ना तू काय नाही होणार का मग? मालेच तू पहिला मा दाडे राहिने म्हणजे की काय बी का वय मम्मी. हा. काय बी का म्हणजे तू काय बी बोली रास माले. काय नाही माहिती नाही. अरे भाऊ, अरे, अक्कांना तू गण हुशार आहे. अक्कांना तू काय आईशे का? हा. अक्कांना तू कोणते जाय करू दे आणि म्हणतो गण बिचारा हुशार आहे बरं. बटाचे पहिले घ्यावी तो. काय वा माय बबिता, घ्या नाही का तुला आडो राजू दूध चढावाले? काय लावत मी या पोरेसनी? निसी बोली बोली, बोली बोली मी ते निसी बांगे डायनी वई गो. दका ना माय अक्का, कितला कमाल करतात बरं या. अशाच करी राव यासनी. मा. मन गणा जत बी तशाची बी ना अजिबात नाही ऐकू म्हणतस या पोरे. माय व कशी बी व दादा येडा वाकडं. या पोरेसले आका वयल लावणं आपला हातमा शे, पण आपला हात निष्ठी निष्ठी जाऊ म्हणतस बेनी या. <laughs> अय आकाजी, काय आकाजी? आव चिंग्याले बोल बेटी राय ना. मालनी बोल भेटना दख मी आज मस्त शाना पोऱ्यांगत मस्त दूध चढाय म्हणून ना अय आकाजी. हा, तू बी काय किनी राय तारे बो, तू बी गण डोका ताण देस म्हणा वाला का, साधा ताण नाही देस तू माले. अर्ध डोको खाली कर टाकस म्हणतो तू. चांगला नाही दादा माय व. नारीस कमाले तुनी म्हणतो कशी मशी. माणूसले शे ना रडकुंडे आणते तसं मी पोरे म्हणतो. हा. बाई ना मारवा काजी, आपण कितले बी तुना काम आहे तरी तू माले बोल बोलो करी रास, बोल बोलो करी रास. मी तुना शाना पोरांगत बडा ऐकस. तू कुशाले माले अशा काय माही बोली रास तू? तुला पटान पाहिजे ना वय काजी. मी तुना कितलक तरी सहीन करू वय. आ, मग एका दिन ठीक आहे नाही ऐक म्हणी, पण तू दरो दरो माले नाही ऐकाना डाव ठेवस तू.
मग जाय माहिती ती मन मनी मम्मी चांगली होती. तुमजोगे कदा रावाली लागू मी. चांगलं बनावस बी नाही, मॅगी बी बनावस नाही, पिझ्झा बी बनावस नाही, सँडविच बी बनावस नाही. नुसता वांगा बटाटा खावाडी रासते. मन मनी मम्मी जोगे चांगला हो तुम्ही. नाही रे, तुनी माय कशी शे अशी. त्याने तिने ते चांगलं वळण लावा नाही तुले, चांगलं शिकाडा नाही तुले. हा, चांगलं शिकाडे ते कशाला या येतात म्हणतो. हा, तू ना ते नारीस का माले दादा. मग तू ते अशा बोलस आजलेले फटाफट वळावस, नागपंचमीशी आज बोलायला नको लाव रे दादा. जा दे भाऊ. हो ना म्हणते म्हण, ऐ करा ना तुम्ही पूजा, दूध टाका ना भाऊ वारुडमा.
काय लढाया करी राहणार आटे तुम्ही? काय बी खरंच ना सण सून काय दकाना माहिती नाही शे बरं तुमले. हा, मग?
माय तशी नाही. आय पोरे पोरे ते चालू शे, आपलं काय नाही. घर दिवा चला, जेवण बिवण करा ते दही दिवा कानला खायला चला ते. नाग दिवायना बडायना दिवा गडेलेत मनी. खाजात ते बरं येत, हे कावजी रास कराना. हा, देवधरण खायले जावा, चालले चिंग्या तुम्ही. चालो बबिता, चालो सी घर, चला ते, बडा जणे दिवा दावा खाईल्या. मग तुमले बनावता येतस नाही म्हणून तुमना वाटना बी बनायला येलत म्हणे. हा, मग चला ते बडा जणे खाईल्या.
हा, कोणता वरीसले खायला नाही शेत इथली बोमा मारायनी ते तू. उकाव देवाय वाढ, उकाव लव लव निसी भूक लागी जायले बरं. दही दिवा कदई पोटना जाती नी कदई नी अशी वे जायले बरं माले. हा, उकाव ते पटपट करते. कशी बी वेरान म्हणतं माले खावाला कदई भेटीन कदई नी, तुला ते माहिती शे मला दिवा कितला आवडतस अशी तशी. हा, ते तर काय सांगा ना, कामच नाही म्हणा तुले.
हा, माय खावला कोता बनायला का तुम्ही काय तर उदडंग गदडले तस बेन. हा, म्हणा नातू राहिले अजून खावाना, तुमले उजी खावाना खपे बेन माय व. हा, एक वरी सेटव देतस. बाया करतीस सुद्धा नाही म्हणतो, कटाळपणा करतीस, पण वस रास मरो. मना जूज नाही हो, नाहीच करा, अशी वयलच नाही, मना अजून आटेलच नाही. मग तुमना कोता गण करस मी खावाना, देवाने गण हाऊस मुस फेडस. तर तुम्ही म्हणे इकतस, जग दुनियामा इकतस तुम्ही म्हणे वाले इकतस बरं.
मग राहणं ते कधी जशी परंपरा पाहिजे बनावणं पडस म्हणतात ते म्हणा. माय काही नाही बनाय का? मन माय बी गोल माय रोजी न खावाडे, रोज न खावाडे म्हणतं म्हणे माय माले. मग माय जरा का तू समायस ना, माय नंतर बाईज रास जेवणनी. मग बनाव तुकडे वानो या मग करशी तुले मी लगीन करीस ना आणली. मग रांधा खाडा कोता जाणं पडस ना बाईन जातले. मग आणि कशी आहे नको बनाव, बाईसा येवाने करो शांता. तुले मी सांगितेस, बाया शेत ना, गाडं बी चालू देतस नाही, घोडं बी चालू देतस नाही, आपलं आपलं पाय पाय चालू आपण. हा, वस रासी कितले बी करत आहे, आपण कुठे बारंबार बनावतस बरं. हा, आका वरीस माया एक दिन रासो नाग दिवाई ना बनायले हो, आपला कुठं रासा खावाले, आपण कुठे लोकले देतस.
माय वा अक्का, तुम्ही दिवा बनायलेत नाही? हा, माय बी दिजाजी माय दोन एक दिवा मनी से कोणीक ना दिवा पुंजली रात पाच. माय म्हणतो आम्ही घर खाणार कोणीच नाही शे अक्का. म्हणतो खा पुरता म्हणा आणलं लय जास्त त्याला जे आवडतस म्हणतो मी एकली कतले टाकून एकली कितले खाऊ म्हणतो. म्हणून म्हणे काय बनायात नाही बिना अक्का.
माय व, तुरी बनायले हो ना माय व, सास 12 वरीसी देवाना काही नाही, तुरी म्हणे कोण उरी पुरी बनायले तस. बबिता दीदीच म्हणतो, कशी बबिताल्या येतच नाही ना त्या, तर तिला कोण खोपे हो माय बनावाना न खावाना ना करी सन कोण लेरी. हा, पण म्हणतो तिले बनावता येत असे, मग तिने बटा मटर म्हणा पाहिजे तिने दोन भाकरीसना पीठ, गुई, बठो म्हणजे राहिनी ती बनावात तर. मग ती म्हणे, "अक्का, बरं वेगी तुम्ही शेतीचे बट खावायला भेटी जाय ना अक्का," म्हणलं ते मार कोणीच खावडाव नाही म्हणे. हा बेन जी नाव काढायची ती पोर. तुला येत असं बनायले होता बांगी. नाही जी अक्का, मनावरी बी शेता बेन दोन तीन सवा बिगडी जायला अक्का. म्हणून म्हणा जीवने बस अक्का बनावा ना, तर काही नाही दुसरं. हा. लई जाय माय, अरे काय करस मग, हा? लई जायचं का दोन तीन दिवा लई जाय, पुला वयस बनायले जाय हो माय, वस रास बरं चांगलं रास बनायले हो माय. आपला पोटले करतस आपण का कोणले दी नाही देतस व म्हणे बहीण. हा अक्का, येणार चालती द्या अक्का, पुला वरीस मी बनायले जासू मग. हा, दुसरं काय नाही अक्का, माले करानं जबून नाही, पण घरमा या पोरी सुरे शांतता नाही लागत होत अक्का, माले इथलं सी शांतता नाही. माणूस ना आवरी आवरी थकी जास्त ते कतो दिवास लपडा करी बिन माणूस. त्यासले भाकरी टाकानं आणि तावावर आको कच्ची पक्की शेकानी आणि लगे काला मोडानं गोळी टाकानं. अक्का, इथलं करत करत आहे ना त्या पुरा शेंडे दोंडे बडा घर भरी टाकतास म्हणतो.
बेन तुले बोलाना साय राग नको येऊ तू. तुनी अक्का चांगला होता सांगे राहिनी. हा, नाग दिव्याना चढावा का, दूध चढावा का? हा, चांगलं रास बरं, ते बी चढाय चढाय दे हो. अशी काटकसरी करू आम्ही दूध सुद्धा मागणा करत नाही होती आमले, तरी आम्ही दूध मागाडं चढावा कुर्ता. हो, माय काय बाई ना. राम राम मंडळी, व्हिडिओ आवडला ते लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरे का. तरच तुमले नवीन नवीन व्हिडिओ दखायला भेटतील मग, फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ.